नमस्कार मी मेघा शिंदे शशांक शिंदे नमस्कार मी मानसी योगेंद्र शिंदे श्री गणेशाच्या संपूर्ण टीम कडनं न्यूज आखाड्याच्या रसिक का प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा खूप खूप शुभेच्छा त्याही नवीन गोष्टीची सुरुवात श्री गणेशा म्हणून केली जाते सध्या रसिकामध्येही अशाच एका श्री गणेशाची जोरदार चर्चा आहे श्रीगणेशा हा एक आगामी मराठी चित्रपट प्रेक्षकांना मनोरंजनाच्या अनोख्या सपरीवर नेणार आहे मराठी फॅमिली एंटरटेनर असलेला श्रीगणेशा हा मराठीतील एक धमाल रोड मूवी आहे या चित्रपटातील गाणी प्रेक्षकांच्या चांगलीच पसंती सुतरली असून ट्रेलरलाही तुपार प्रतिसाद मिळत आहे त्यामुळे या चित्रपटात नेमके काय पाहायला मिळणार याबाबत प्रेक्षकांमध्ये उत्सुकता वाढली आहे हा चित्रपट वीस डिसेंबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे श्री गणेशा धमाल रोड ट्रिपचा आणि श्री गणेशा फॅमिली एंटरटेनमेंटचा असे म्हणत खऱ्या अर्थाने रोड ट्रिपच्या रोलर कोस्टर राईडवर नेणाऱ्या श्री गणेशा या फॅमिली एंटरटेनमेंटची प्रस्तुती एम एच बारा सिनेमिडियाने आउट ऑफ द बॉक्स फिल्मच्या सहयोगाने केली आहे संजय मानिक भोसले आणि स संजय कांचन भोसले या चित्रपटाचे निर्माते तर रवी मानिक भोसले आणि महेश मानिक भोसले या चित्रपटाचे सहनिर्माते आहेत आजवर नेहमीच घन चित्रपटांना विनोदाची किनार जोडत परिपूर्ण मनोरंजनाद्वारे जनमानसापर्यंत मोलाचा संदेश पोचवणारे दिग्दर्शक मिलिंद कवडे गणेशाच्या निमित्ताने लाफ्टर आणि धबल धमाका करणार आहेत चित्रपटाची घोषणा झाल्यापासून हा चित्रपट कायम चर्चेत आहे मिलिंद कवडे आणि प्रथमेश परब ही दिग्दर्शक अभिनेत्याची सुपरहिट जोडी या चित्रपटाच्या निमित्ताने पुन्हा एकत्र आले आहे त्यामुळे हा चित्रपट म्हणजे मौज मस्ती आणि धमाल अशी रोलर कॉर रोलर कोस्टर रायडर्स ठरणार आहे प्रथमेशने यापूर्वीच साकारलेल्या दगडू आणि टकाटकमधील गण्यानंतर या चित्रपटात त्यांच्या रूपातील टिकल्याची कमाल पाहायला मिळणार आहे या चित्रपटात प्रथमेशसोबत मेघा शिंदे ही नवीन नायिका असल्याने नव्या जोडीची केमिस्ट्री प्रेक्षकांना आकर्षित करणार आहे प्रथमेशच्या सोबतीला शशांक शेंडे हे कोणत्याही भूमिकेला न्याय देण्यास सक्षम असलेले अभिनेते आहेत त्यांनी यात चक्क दाढी मिशी चक्काचक्क करून भाऊसाहेब पाटील हेच कॅरेक्टर साकारले आहे भाई वेंगुर्लेकरच्या रूपात संजय नार्वेकर पुन्हा एकदा प्रेक्षकांवर मोहिनी घालण्यासाठी सज्ज आहेत या चित्रपटातील गाणी अगोदरच लोकप्रिय झाले आहेत आली मधुबाला हे गाणे चांगलेच पॉप्युलर झाले असून टायटल ट्रॅक ही संगीतप्रेमींच्या पसंतीत उतरत आहे हा एक रोड मूवी असल्याने यातील कमालीची नेत्रसुखद लोकेशन्स प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडणार आहेत संजय नार्वेकरने आपल्या नेहमीच्या शैलीत केलेली फटकेबाजी आणि नाट्यमय वर्णांची पटकथा शेवटपर्यंत खेळून ठेवेल श्री गणेशाच्या माध्यमातून आपल्या टीमने एक परिपूर्ण कौटुंबिक मनोरंजक चित्रपट रचिकांसमोर सादर केला असल्याचेही श्री कवडे म्हणाले दिग्दर्शनासोबतच चित्रपटाची कथासुद्धा मिलिंद कवडे यांनीच लिहिली आहे याखेरीज त्यांनी संजय नवगिरे यांच्यासोबत मिळून पटकथालेखनही केले आहे संजय नवगिरे यांनी संवाद लेखन केले आहे गीतकार जय आत्रे आणि मंदार चोळकर यांनी गीतलेखन केले असून संगीतकार वरुण लिखते यांनी त्यावर स्वरसा चढविला आहे पार्श्वसंगीत अभिनय जगताप यांनी दिले आहे डीओ पी हजरत शेख वली यांनी सिनेमॅटोग्राफी केली असून गुरु पाटील यांनी संकलन केले आहे राहुल टोंबरे यांनी नृत्य दिग्दर्शन तर सुमित पाटील यांनी कला दिग्दर्शन केले आहे दीपक एस कुदळे पाटील या, या चित्रपटाचे कार्यकारी निर्माता तर विनोद शिंदे सह दिग्दर्शक आहेत न्यूज आखाड्यासाठी विनोद नादरेंसह सागर शेरखाने ताज्या अपडेट्ससाठी पाहत रहा न्यूज आखाडा